मोबाईल कवितेचा शीर्षक आहे सावित्री बोलते मी आई सावित्री बोलते माझ्या मनाचा दरवाजा आज तुमच्या समोर बोलते महात्मा ज्योतिबा फुले माझे पती झाले माझे गुरु महात्मा ज्योतिबा फुले माझे पती झाले माझे गुरु शिक्षण कार्य केलं सुरू मुलींची शाळा या एकाच धीर्याने मनात केलेलं घर मुलींची शाळा या एकाच धीर्याने मनात केलेलं घर त्यासाठी दगड धुंदा शेंगोळे झेलले अंगावर म्हणून आज ज्ञानाचं फूल वादळातही डोलते म्हणून आज ज्ञानाचं फूल वादळातही डोलते लेकरांनो मी तुमच्याही सावित्री बोलते मुलींच्या कलागुणांना वाव द्या की घालेल आकाशाला गवसली मुलींच्या कला गुणांना वाव द्या ती घाणे आकाशाला तिच्यातही क्षमता आहे काढायचं पाणी ओरिनो शिक्षणासोबत संस्कारांमध्येही पडून देऊ नका खंड ओरिनो शिक्षणासोबत संस्कारांमध्येही पडून देऊ नका खंड पण योग्य न्याय मिळत नसेल तर अन्यायाविरुद्ध मग बघा हुकुमशाही सुद्धा कशी हालते मग बघा हुकुमशाही आई सारी फ्री बोलते नो फक्त चूल आणि मूल यातच अडकू नका लेकिन नो फक्त चूल आणि मूल यातच अडकू नका ज्ञानाच्या महासागरात रोज काहीतरी नवीन शिका स्वातंत्र्य सन्मान मिळण्यासाठी विचार कर्तृत्व हवं करा स्वातंत्र्य सन्मान मिळण्यासाठी विचार कर्तृत्व हवं करा सकारात्मक विचारांचा पाया रुजवून तू घे बघावी मग बघ तुला कोण कसं झेलते मग बघ तुला कोण कसं झेलते लेकरांनो मी तुमची आई सावित्री बोलते माझ्या मनाचा दरवाजा आज तुमच्या समोर खोलते लेकरांनो मी तुमची आई सावित्री बोलते सावित्री बोलते धन्यवाद